नमस्कार, मी तुमचा आवडता लागा कोकणी कोलंबस. आपण एक आज व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ म्हणजे आमच्या सुधीरदादा गोविंदा पथक चा आमचा आज प्रवास आहे आणि प्रवास आमचा आज मंदिरापासून, आमचं सोमजादेवीचं मंदिर आहे, त्या मंदिरापासून आम्ही आज निघणार आहोत आणि इथून जाणार आहोत आम्ही थेट खेड. खेडमध्ये झाला की तिथून सलामी देणार आणि तिथून आम्ही दापोली, दापोलीत पण सलामी देणार. तिथून आम्ही डायरेक्ट मंडणगड आणि मंडणगडातून आम्ही घरी येणार आहे. तो आजचा आम्ही जो प्रवास आहे पथकाचा, तो तुम्हाला आम्ही नक्की दाखवणार आहोत. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन. ए सावकाश घे. शाबाश शाबाश, चल दे.
हा सूरज सिव्हिल इंजिनियर आपल्या गावचा.
सिव्हिल इंजिनियर काय? हा चल. पकड. शाबाश. नरे का नरे?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
येलकोट येलकोट
समजा माता की
येलकोट येलकोट.
जय देवी गाव देव आहे सोमजा नवला बाय मध्ये यायचंय. सर्व सार्वजनिक वर्षाप्रमाणे श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त याही वर्षी हा जो धत्रोली गोविंदा पथक आहे हा सालाबाद प्रमाणे वर्ष तिसरे हा जो वर्ष दुसरे हा गोविंदा पथकासाठी परगावी जात आहे. तरी तुझी छत्रछाया जशी दरवर्षी प्रत्येक वर्षी सर्वांना असते अशाच प्रकारे सर्व मुलांना सर्वांना सुखाची सांभाळ घर वगैरे व्यवस्थित वाज- लावू दे आणि तुझ्या नावाचा आणि गावाचं नाव गाजू दे असं तुला अर्ज करतो.
ओ महादेव. चला चला चला, लवकर लवकर लवकर. चल शाबाश, लावले. शाबाश शाबाश.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत खेडमध्ये. वैभवजी खेडेकर यांची दहीहंडी आहे मनसेची. तिथं आज आम्ही पाच थराची सलामी देणार आहोत आणि आता आम्ही थर रचायला सुरुवात करतोय.
सुधीर दादा सुकरे गोविंदा पथक धुत्रोली मंडणगड. खर तर सुधीर दादा हे पहिले मनसेचे सदस्य होते. पथक प्रमुख आहेत अजित कदम. गोविंदा पथकाची संख्या ऐंशी.
या ठिकाणी एक एक दोन तीन चार पाच थराची सलामी या ठिकाणी आम्ही धोत्रोलीकर यांच्या.
चला, आम्ही धुत्रोलीकरांनी पाच थराची सलामी दिली, त्यांच्या संख्या होत होते डीजे.
नमस्कार, आता आम्ही आलेलो आहोत संजयराव कदम माजी आमदार यांच्या इथे दहीहंडीसाठी सात थराची सलामी देणार आहोत आणि पोरं पण गारटले, पाऊस पण खूप पडतोय, पण आम्ही मानाची तयारी ठेवलेली आहे आणि जिद्दही करून दाखवणार आम्ही, नक्की बघा.
आता आम्ही मनसेची हंडीला सलामी देऊन झालेला आहे. आता आम्ही निघालेलो संजयराव कदम माजी आमदार त्यांच्या इथे दहीहंडीला सहा थराची सलामी देणार आहोत आणि प्रयत्न पण खूप करणार आहोत, कारण पाऊस पण तेवढ्याच वेगाने आहे आणि मुलं पण तेवढ्याच वेगाने जिद्दीने तयार आहेत.
या ठिकाणी सुधीर दादा गोविंदा पथक धुत्रोळी मंडणगड तालुक्यामधले गोविंदा पथक पहिली पाच थराची सलामी दिली आणि सहा थरांचे यशस्वी प्रयत्न या ठिकाणी पार पडताना आपल्याला पाहायला जरूर मिळतील.
तर तुम्ही आता आम्ही सहा थराचा विक्रम करायला सुरुवात करतोय.
या ठिकाणी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष पुरस्कृत भावी आमदार संजयरावजी कदम यांच्या संपूर्ण आयोजनामध्ये हे संपूर्ण एक दमदार आयोजन आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन हजार चोवीसचा हा थरार, मानवी मनोऱ्यांचा थरार आपल्याला अनुभवायला मिळतोय. मंडणगड तालुक्यामधलं हे गोविंदा पथक चांगले असे प्रयत्न करताना पहिला, दुसरा, तिसरा, चौथ्याच्या शर्तीचे प्रयत्न देखील चालू आहेत. सहा थर, हे पहिल्या सहा थरांची सलामी पाहूया. हे जे दुसरं गोविंदा पथक असेल ते देणार का सहा थरांची सलामी? चौथा देखील सजलाय, पाचव्याची तयारी चालू आहे आणि सहाव्या थरावरती बाल गोविंद आपल्याला पाहायला मिळतोय. सहा थराचे प्रयत्न, सहा थराचे प्रयत्न. सन्मान चिन्ह व या ठिकाणी पारितोषिक आपल्याला घेऊन जायचंय. या ठिकाणी नवीन गोविंदा पथक दाखल झालाय. आपल्याला पाहायला मिळते. चांगले प्रयत्न केले परंतु प्रयत्न यशस्वी झाले, हरकत नाहीये मित्रांनो. पुढचं वर्ष हे आपल्यासाठीच आहे. नव्याने सुरुवात, नव्याने वाट, नव्या दिशा आणि नवी आशा घेऊन पुन्हा एकदा पुढच्या वर्षी याच मैदानामध्ये आपण याल या मी सदैव
आता आम्ही खेडातून निघून पालगडमध्ये नाश्ता वगैरे अल्पभोर झालेला आहे आणि आता आम्ही थेट आलो आहोत मंडणगड चौकात.
एक लाख रुपयांचं बक्षीस पाहूया धुत्रोली गोविंदा पथक.
पोरं ही तेवढ्याच उत्साहामध्ये आहेत, कारण आमच्या तालुक्यामध्ये आपली हंडी आहे, तिथं आम्ही सहा थराचा प्रयत्न करणार आहोत.
फक्त तीनच संधी. पहिली संधी आपली गेले, दुसऱ्या संधीसाठी आपण प्रयत्न करतो आहात.
जर नाही झाले तर पाच थराची थला सलामी देणार आहोत आम्ही.
Hello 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 hello. जेवढ्या थरांची सलामी तेवढे हजार रुपये. तीन थराची तीन हजार, चार थरांसाठी चार हजार, पाच थरांसाठी पाच हजार, सहा साठी सहा हजार आणि सात साठी मात्र एक लाख. दुसरा थर, तिसरा थर ही आपल्याला दिसतो आहे.
चौथा थर आपल्याला दिसतोय आणि बघूया आपल्याला. आणि पाच थरांची सलामी या ठिकाणी दिली जाते. एकदा जोरदार टाळ्या देऊया आपण या गोविंदा पथकासाठी. आणि पाच हजार रुपये त्यांनी मिळवलेले आहेत. पाच हजार. D J D J star D J. यानंतर शुभ्रा मोरे आपल्या समोर लावणी नृत्य सादर करते.
घेण्यासाठी स्टेजवरती यायचं आहे. सुधीरदादा गोविंदा पथक.
नमस्कार मित्रांनो, आता मी खेड मंडणगड करून आम्ही सगळ्या अ, ज्या हंड्या होत्या हंड्यांना सगळ्यांना सलामी देऊन आता आम्ही आमच्या गावामध्ये आलेलो आहोत. सगळ्या आनंदाचा पण माहोल आहे. खूप सगळेजणी चांगलं योगदान दिलं सुधीरदादा गोविंदा पथकासाठी. असंच योगदान शेवटपर्यंत द्या आणि आमची व्हिडिओ पूर्ण बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता चर्चा होणार आहे, मस्तपैकी सगळेजण उतरलेले आहेत. धन्यवाद.